नमस्कार, महाराष्ट्रामधील तमाम माझ्या लाडक्या बहिणींचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक आणि हार्दिक स्वागत. तर बघा, आत्ताची सगळ्यात मोठी बातमी काय आहे की पंचावन्न हजार तीनशे चौतीस लाडक्या बहिणींना या ठिकाणी अपात्र झालेल्या आहेत. यांना बघा आठवा हप्ता मिळणार नाही. पात्र बहिणींकडे बघा ही दोन कागदपत्र असायला पाहिजे. कोण कोण कागदपत्र आहेत बघा, ही सगळी कागदपत्र आपल्याला या ठिकाणी मी सांगणार आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे पहा. तर बघूयात आपण या ठिकाणी महत्त्वाची माहिती काय आहे. मराठवाड्यामधील एकवीस लाख सत्त्याण्णव हजार दोनशे अकरापैकी पंचावन्न हजार तीनशे चौतीस महिलांचं लाडकी बहीण योजनेचे अर्ज रद्द करण्यात आले आहेत पहा. मराठवाड्यामधून अर्ज केलेल्या चोपन्न हजार पाचशे अठ्ठ्याण्णव अर्ज असून मान्यच झाले नसून त्यांना अनुदान केव्हा मिळणार हे अद्याप या ठिकाणी स्पष्ट झालेलं नाही आहे. मराठवाड्यामधील पंचावन्न हजार तीनशे चौतीस महिलांना लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता मिळणार नाही हे या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. मराठवाडा विभागामधील सर्व जिल्ह्यामधील संजय गांधी योजनेमधील महिला लाभार्थी, शेतकरी सन्मान योजनेचा लाभ घेणाऱ्या लाभार्थी आणि इतर योजनांचा जे काही लाभ चालू आहे बघा, त्या लाभार्थ्यांची माहिती संकलित करणं चालू असल्याचं सूत्रांनी सांगितलं आहे. मराठवाडा विभागामधून तेवीस लाख सात हजार एकशे चौऱ्याऐंशी महिलांनी योजनेसाठी अर्ज केले होते. त्यातील एकवीस लाख सत्त्याण्णव हजार दोनशे अकरा अर्ज वैध ठरले असून अद्याप बघा चोपन्न हजार पाचशे अठ्ठ्याण्णव अर्ज मंजूर केलेले नाहीत पहा. अजूनपर्यंत काही महिलांना एकही रुपया भेटलेला नाही पहा. ज्यांना एकही रुपया भेटला नसेल त्यांनी कमेंट बॉक्समध्ये टाईप करा की आम्हाला एकही रुपया या ठिकाणी मिळालेला नाही आहे. आणि ज्यांना मागचा हप्ता मिळाला नाही त्यांनी सुद्धा टाईप करा, कारण की बऱ्याच जणांना या ठिकाणी दरवेळेस बघा काही ना काही महिला वगळल्या जात आहेत दर हप्त्याच्या वेळेस. आता या वगळण्यामध्ये आपला सुद्धा नंबर लागू शकतो का हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता या दोन गोष्टी दिल्या तरच हप्ता मिळणार. आता नव्या नियमानुसार लाभार्थी महिलांना बँकेमध्ये प्रत्येक वर्षी जून जुलै महिन्यामध्ये ई के वाय सी सादर करावी लागणार आहे. तसंच सर्व महिलांना हयातीचा दाखला देखील द्यावा लागेल. यानंतरच लाडकी बहीण योजनेचे पैसे खात्यामध्ये येतील असं सांगण्यात सुद्धा आलेलं आहे. कोणकोणत्या बहिणींचा या ठिकाणी अनुदान बंद करण्यात आलं आहे, जिल्हानिहाय आकडेवारी आपल्यासमोर आलेली. छत्रपती संभाजीनगरमध्ये सहा हजार सहाशे पंचावन्न महिलांना लाभ मिळालेला नाही बघा. त्यानंतर बघा धाराशिव जिल्ह्यामध्ये दोन हजार पाचशे तेहतीस महिला या ठिकाणी अपात्र बनवण्यात आलेल्या आहेत. लातूरमध्ये आठ हजार महिला, जालन्यामध्ये नऊ हजार सहाशे बावीस महिला, हिंगोलीमध्ये पाच हजार पाचशे पाच हजार आठशे पंचवीस महिला या ठिकाणी अपात्र झालेल्या आहेत. त्याचप्रकारे परभणीमध्ये दोन हजार आठशे दोन दोन हजार आठशे दोन महिला या ठिकाणी अपात्र आहेत. बीड जिल्ह्यामध्ये नऊ हजार तीनशे चौसष्ट महिला, नांदेडमध्ये दहा हजार पाचशे बत्तीस महिला दहा हजार पाचशे बत्तीस महिला अपात्र आहेत. एकूण बघा पंचावन्न हजार तीनशे चौतीस महिला या ठिकाणी अपात्र करण्यात आलेल्या आहेत.
तर या ठिकाणी बघा, या योजनेमधून हजारो महिलांना वगळण्यात येणार असल्याच्या मुद्द्यावरून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवारांनी निशाणा साधला आहे. लाडकी बहीण योजनेमधून अनेक लाडक्या बहिणी बाहेर काढल्या जात आहेत. सरकारकडे जाहिरात द्यायला पैसे आहेत. पंधरा टक्के वेळ सरकार आणि पंच्याऐंशी टक्के वेळ प्रायव्हेट लोकांसाठी सरकार जाहिरातबाजी करतं, असं रोहित पवारांनी सुद्धा यावर निशाणा साधलेला आहे. आता नेत्या नेत्यांमध्येच बघा या ठिकाणी भरपूर प्रमाणामध्ये वादविवाद चालू आहेत. पहा, लाडक्या बहिणी त्याचबरोबर शेतकरी योजना, आरोग्य योजना यांच्या लाभार्थ्याशी संपर्क करा, त्यांना भारतीय जनता पार्टीचे सभासद करून घ्या, असं विधान बावनकुळे यांच्या विधानामुळे महायुतीमध्ये तणाव निर्माण सुद्धा झालेला आहे. पहा, आता हे पैसे देते तर आपल्याच या ठिकाणी बघा सरकारी तिजोरीमधून पैसे येत असतात बघा. त्यामुळे अजून कोणाला किती रुपये जमा झाले आणि ज्यांना एकही रुपये जमा झाला नसेल किंवा फक्त अर्धेच हप्ते भेटले असतील त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की टाईप करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे बघा, त्यावर क्लिक करून तुम्ही नक्की लिंकवर क्लिक करून आपला ग्रुप नक्की जॉईन करा. त्यानुसार सुद्धा मी लाडक्या बहिणीचे अपडेट्स देत असतो. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन सुद्धा ऑन करायचे आहे आणि व्हिडिओला नक्कीच एक लाईक करायचा आहे.